मित्रांनो नमस्कार, मी गतीश पाटील. मित्रांनो, काल विधानसभा या निवडणुका काल वोटिंग होती, चालू होती 2024ची, मतदान चालू होतं. तर सकाळी मी असं पाहिलं की 8:30-9 वाजेपासून मी पाहिलं की लोकांच्या भांडणे बिंडणे चालू होतात. असं मराठवाडा असो किंवा पूर्ण महाराष्ट्रभर कुठं कुठं भांडणे चालू होतात आणि ते कंटिन्यू मी बघत होतो एक 6-7 वाजेपर्यंत असं अपडेट येत राहायचं गावागावात, कुठं भांडण चालू आहे, जोरात भांडण चालू आहे किंवा एखाद्या कार्यकर्त्याला मारहाण केली. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही. माझं नाव गतीश पाटील, मी रेग्युलर यूट्यूबर आहे आणि मी असं कोणत्याही राजकीय पक्षाचा व्हिडिओ टाकत नाही, कारण माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण वारी असो किंवा गडकिल्ल्यांची माहिती असो, जुने आपलं हे असो, ऐतिहासिक वाडे वगैरे असो किंवा किल्ले, त्यानंतर रेग्युलर मार्केटिंगचे काही असतात ते असं व्हिडिओ मी बनवत असतो. मी राजकीय व्हिडिओ सहसा टाकत नाही, पण मला असं कधी कधी टाकायची इच्छा होती की हा जो प्रकार आहे काय चालू आहे, कारण राजकारण 2 दिवस असतं, आयुष्यभर माणसाला सोबत सोबत राहावं लागतं. तर हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सरकार कोण येणार आहे. आणि पहिला तुम्हाला मी मुद्दा सांगितला की काल दिवसभर जे भांडण पाहिलं तो या विषयाच्या निगडीतच आहे, त्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. आणि सरकार आल्यावर 2024 आता महाराष्ट्रात कोणाचं सरकार बनणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यानंतर सरकार आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही. बऱ्याच दिवसापासून आपल्या महाराष्ट्रात प्रचाराची रणधुमाळी चालू होती आणि प्रत्येकजण म्हणत होता की यावेळी आमचाच पक्ष येणार आहे आणि प्रत्येक जो उमेदवार आहे त्याने पूर्ण तयारी केलेली होती. आणि यावर्षी बरेचसे मुद्दे गाजले, मराठा आरक्षण असो, नंतर शेतकऱ्यांचा सोयाबीन वगैरे मराठवाड्यात पण या गोष्टी चालू आहेत, नंतर शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टीत भाव वगैरे मिळालेले नाही धान्यामध्ये, आणि नंतर अतिवृष्टी म्हणजे पाऊस पण जबरदस्त पडलेला आहे आणि नुकसान झालेलं आहे. आता कापसाला भाव वगैरे कमी जास्त, त्याच्यावर मग थोडासा वादविवाद चालू आहे. तर मित्रांनो, विधानसभा निवडणूक झाली, निकाल आहे 23 तारखेला, म्हणजे परवा निकाल आहे. तर परवा सत्ता कोणाची बनणार आहे आणि सत्ता तर बनणारच आहे परवा, कोणतरी एका पक्षाची तर सत्ता बनणार आहे, तो काही विषय नाही. मी सांगणार नंतर कोणाची सत्ता बनणार आहे. सर्वप्रथम मला हा विषय मुद्दाम काढायचा आहे की कार्यकर्ते जे भांडण करत होते ना, तेव्हा बघून असं वाटलं ना की आपला हा महाराष्ट्र आता महाराष्ट्र सरकार राहिलेलं नाही आहे. कारण भांडणी पूर्वीपासून होत आले पण एवढ्या होत नव्हत्या, पण यावेळीचं राजकारण हे फार जातीजुतीमध्ये गेलेलं होतं. कारण जो तो म्हणत होता की आमचाच उमेदवार निवडून यायला पाहिजे आणि त्या गोष्टी मी बाहेर आतापर्यंत ऐकतच आलेलो आहे की आमच्या जातीचा आमदार होईल, खासदार होईल. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, काही विषय नाही. प्रत्येकाला वाटतं की आपला समाजाचा आमदार किंवा खासदार असावा. तर मित्रांनो, 2024मध्ये आमच्यासारख्या लोकांना बी सोडलं गेलं नाही आहे. आम्ही रेग्युलर व्हिडिओ वगैरे बनवतो, तर बरेच जागा आम्हाला आमची कास्ट पण विचारली जाते, तुम्ही कोणत्या कास्टचे आहेत. ठीक आहे, असं तो विषय आपला इथं महत्त्वाचा नाही आहे. महत्त्वाचं असं आहे की सरकार कोणाशी बनणार आहे. कारण काल संध्याकाळी 7, 20 तारखेला 7, 7:30पर्यंत तुम्हाला अधिकार होता, तुम्हाला कोणतं सरकार निवडायचं आहे म्हणून कालपर्यंत वोटिंग पण झाली. सामान्य माणसाचा अधिकार आता संपला. अधिकार संपला म्हणजे वोटिंगचा अधिकार संपला. आता तुम्ही जे वोटिंग केलं आहे तो उमेदवार निवडून येईल तो आता 23 तारखेला कळेलच. तर सुरुवातीला मी एक विषय काढला, तो म्हणजे कार्यकर्ता ज्या भांडणी चालू होत्या ना, ते बघून मला अतिशय चुकीचं वाटलं. कारण कुठं नेऊन ठेवलं आहे आमचा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जाती आणि सर्व लोकांना घेऊन चालणारे होते. आजही प्रत्येकाच्या मनात आणि कोणत्याही समाजाचा व्यक्ती असो त्यांच्या घरी छत्रपती शिवरायांचा फोटो असतोच. तर त्यांचा ह्या महाराष्ट्रात, आपल्या या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रात आता या असल्या प्रकार एवढे घाण दिसले कालपासून. अक्षरशः एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी चालू होती, त्यानंतर मारामारी चालू होती, भयानक प्रकार चालू होते, कोणा डांबून ठेवले गेले, कोणावर दगडफेक झाली. तर मित्रांनो, या अशा गोष्टी व्हायला नको होत्या. कारण काय माहिती आहे का, हा महाराष्ट्र आहे आपला. आपण सर्व एका गावात राहिलो तर सगळ्या जातीचे लोक वगैरे राहतो आपण, ठीक आहे, त्याच्यावर नाही. पण कार्यकर्ते यांच्या या भांडणी एवढ्या भयानक होत्या की अक्षरशः वोटिंग करणंसुद्धा रोखणं किंवा एखाद्याने काय सांगितलं याशी वादविवाद करणं फार चुकीचं. काल दिवसभर ती न्यूज मी ऐकत होतो, मला चुकीचं वाटलं. आणि तुम्हाला खरं सांगतो मी, आता 23 तारखेला निकाल लागला ना, 23 तारखेनंतर ते सरकार चेंज होतं. चेंज झाल्यानंतर म्हणजे सॉरी 23 तारखेनंतर नवीन सरकार येतं. नवीन सरकार म्हणजे पहिलं जरी सरकार असेल त्याला बहुमत भेटलं तर तो पण येतोच, तो नाही विषय. पण यावेळी हे सरकार पडलं तर दुसरं जे प्रतिस्पर्धी म्हणजे दुसरी जी पार्टी असते तिचं उमेदवार ते त्यांना तो चान्स भेटत असतो. तर सरकार येत असं जात असतं, कोणीही असं कंटिन्यू सरकार नसतं. म्हणजे यावर्षी हा पक्ष राहते, पुढच्या वेळी तो पक्ष राहील. तर कोणतंही पक्ष कोणतंही सरकार येत राहील. तर मी म्हणतो या भांडणी वगैरे या गोष्टीच्या करण्यात ते अतिशय चुकीचं आहे. कारण राजकारण 2 दिवस असणार आहे, 2 दिवसानंतर त्याचा विषय नसतो काही काही कोणी कोणाला विचारत नाही. कार्यकर्ते असो किंवा लोक असो, यांचं आता काम संपतं. एक वेळ वोटिंग केली, सरकार आलं, तुमचा विषय क्लोज होत असतो. पुढचं ते डिसिजन असतं ते घेतात, आपण फक्त बघायची भूमिका घेत असतो. तर मित्रांनो, आता एक फार पूर्वी एक डायलॉग होता, झाले इलेक्शन झोपा रिलेशन, असं काहीतरी एक डायलॉग होता, तो मला आठवण आली की तुम्ही का म्हणून भांडण करतात, कारण तुमचं 2 दिवस तुमच्या या निवडणुका असतात, ठीक आहे, 2-3 महिन्यापासून निवडणूक चालू होत्या, पण झालं ना क्लिअर, काल झालं, ठीक आहे. लोक असं नाही की सर्व विकत घेऊनच तुम्ही न निवडून देणार आहे, असं काही नाही. जेव्हा लोकांना वाटलं हा उमेदवार चांगला आहे, तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, लोक त्याला निवडून देतात म्हणजे देतात, हा एक नियम आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, तुमचं भांडण करणारी ही जी लोकं असतात ती गावागावातच विरुद्ध पक्षाची लोकं असतात, ही फार हे नसतात, फार म्हणजे दूर दूर गावाची नसतात. तर मला म्हणायचं असं आहे की तुम्ही एकत्र लहानपासून खेळलेला असतात, ठीक आहे, फार पूर्वीपासून एकाच पक्षाचे काम करत आल्यानंतर तुमचं फाटाफूट होत असते काही कारणामुळे, मग तुम्ही कशाला एकमेकांच्या विरोधात जातात? समजदारी दाखवा ना, चांगलं काम करा तुम्ही गावामध्ये की तू 2000 3000 वोटिंग ताणू शकतो तर मी 5000 वोटिंग ताणू शकतो. लोकांची कामं करा, त्याच्यावर मन जिंका. पण फार एकमेकाला मारण्यापासून यांचं ही परिस्थिती आलेली असते. तर त्याच्यामुळे काय असं पूर्ण महाराष्ट्र बघत असतं, महाराष्ट्र बाहेर पण हे व्हिडिओ व्हायरल होत असतात आणि नाव आपलंच खराब होत असतं मित्रांनो. तर माझा चॅनल आहे हा राजकारणात आपण सहसा या व्हिडिओ बनवत नाही किंवा त्यात आपण इंटरेस्ट घेत नाही. मला तो पण अधिकार आहे, मी सोशल मीडियावर आहे, मी लोकांची ग्राउंड रिपोर्टिंग वगैरे दाखवू शकतो, पण मी हे दाखवत नाही. ठीक आहे, पुढच्या वेळी प्रयत्न करू मी दाखवायचा, कारण मी यावर्षी का राजकारणच असं काय चालू होतं की मी ते दाखवायचा इंटरेस्टच घेतला नाही. बरेच यूट्यूब चॅनल उतरलेले होते, लोकांच्या भावना सोशल मीडिया म्हणजे लोकांपर्यंत ते पोचवत होते. तर मी असा व्हिडिओसुद्धा एकसुद्धा व्हिडिओ मी बनवला नाही की राजकारणाचं काय करायचं आपल्याला, जाऊ दे राजकारण होईल ते होईल, आहे एवढी पब्लिक आहे, आपण आपले व्हिडिओ टाकत राहायची. पण ते कालचा जो व्हिडिओ होता लोकांच्या हाणामारीचा, ते बघून मला फार चुकीचं वाटलं आणि मला वाटलं असं एखादा एक मस्त व्हिडिओ बनावा, कारण अशी जर भांडण करत राहिलो ना मित्रांनो तर आपला जो महाराष्ट्र आहे आपण मग भयानक आपले म्हणजे दिवस लय बेकार येणार आहेत आपल्या महाराष्ट्रात, की याहून पुढं छोट्या छोट्या मुद्द्यावर खूप वाद होतील. तर आता इलेक्शन झालेलं आहे, आता तुमचं जे रिलेशन आहे ते आता तुम्हाला सुधारावं लागेल. 23 तारीख आहे उद्या, ठीक आहे, उद्या सॉरी परवा 23 तारीख आहे. कोणता तरी एक पक्ष पाच पाच तुमचे उमेदवार जरी उभे असतील ना, कोणता तरी एक चांगला व्यक्ती देतो तो निवडून येणार आहे, किंवा चांगल्या दोन लोकांच्या भांडण तिसरा तरी कोणतरी निवडून येणार आहे, एकच निवडणार आहे. तर या 4 लोकांच्या कार्यकर्त्यांनी उद्यापासून परवापासून या भांडणी वगैरे या गोष्टी करायला नकोच, त्यांनी या गोष्टी आवरायला पाहिजे. का माहिती आहे का? कारण आता निवडून तर येणारच आहे, आता झालं तुमचं वोटिंग, इथं तुमचं काम संपलं, जे होईल तो रिझल्ट येईल, तो निवडून जाईल, तो तुमचं पुढचं बघेल. ठीक आहे, तुम्हाला या वर्षी चान्स नाही भेटला, कार्यकर्त्यांना वाटलं की आपल्याला नाही चान्स भेटला, चांगलं काम करा, पुढच्या 5 वर्षात तुम्हाला पब्लिक चान्स देईल. कारण राजकारण आहे, 5 वर्षात माणूस एकच वेळा आमदार होतो, पुन्हा पुन्हा होत नाही.
तर मित्रांनो, काल परवाचा तो व्हिडिओवरून मला व्हिडिओ बनवायची इच्छा झाली. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात कोणाची सरकार बनणार आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सरकार कोणाची बनेल? ज्यांनी चांगली कामं केलेली आहेत तेच बनणार आहेत. ठीक आहे, त्यात वाटलं की तुम्हाला थोडीफार जरी कामं केलेली आहेत त्या लोकांना बी यावेळी चान्स भेटणार आहे. आता सरकार आहेत किंवा दोघं पक्ष आहेत, त्यांनी ठरवून घेतलेलं असतं कोण बनणार आहे काय बनणार आहे. म्हणजे एखादा निवडून बहुमत भेटलं तर ते त्यांच्या पद्धतीत हँडल करतात, त्यांना थोडीफार कमी जास्त जागा भेटते त्यांच्या हिशोबाने ते करून घेतात, कसं करायचं काय करायचं. तर सरकार हीच बनणार आहे ज्यांनी ही कामं केलेली आहेत किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न वगैरे या त्या गोष्टी त्यांनी लक्ष दिलेले आहे, ह्या लोकांची सरकार बनणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला उद्यापासून काय करायचं आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आपलं जे रिलेशन मित्रांनो, आपला जो विपक्ष होता त्यांच्यापासून तुमचा वादविवाद चालू आहे 4-5 महिन्यापासून, ठीक आहे, त्यांचा माणूस निवडून येऊ किंवा तुमचं निवडून येऊ येऊ, त्यांच्याशी पुढच्या 2-4 दिवसात चांगले संबंध म्हणजे ठेवायचं सुरुवात तुम्हाला करायची आहे. कारण राजकारण हे आयुष्यभर नसतं मित्रांनो. राजकारण फक्त एक दिवस 2 दिवस असं की तुमचं वोटिंग झाली त्या दिवस तुमचा विषय क्लोज होतो. त्याच्या पहिले तुम्हाला काय करायचं असतं, लोकांची मनं जिंकायचं तो जिंकायचे असतात. पण त्यानंतर जर तुम्ही कंटिन्यूस जर ते द्वेष वगैरे मनात ठेवत असाल तर मग या भांडणी कंटिन्यू पुढे चालवत असतात. मी मुद्दाम माझ्या यूट्यूबमध्ये असं मुद्दाम एक थंबनेल टाकलेलं आहे की सरकार कोणाची बनणार आहे, ठीक आहे, त्या सरकार कोणाची बनणार आहे. त्यांनी माझं पहिलं उद्देश हाच होता की लोकांचं थोडं लक्ष वेधायचं होतं माझ्याकडं की जे काय भांडणीचा हा प्रकार चालू आहे हा तुम्ही मिटवावा पाहिजे. कारण हा जर भांडणी किंवा या त्या गोष्टी मिटल्या नाही मित्रांनो की याहून पुढं मग भयानक प्रकार हे घडत असतील. मग ते भांडत भांडत नको तो गोष्टींचं तुमच्यावर गुन्हे दाखल या त्या गोष्टीनंतर मग भयानक एकमेकांचं मुरदडे पडतात असं सुद्धा मी ऐकलेलं आहे. एवढं भयानक या भांडणी होत असतात. तर आता राजकारण संपलेलं आहे. परवा रिझल्ट आहे, परवा रिझल्ट आहे, तर तुम्हाला जो येईल तो पक्ष येईल, जो येईल ते सरकार येईल, तुम्हाला ते स्वीकारावंच लागेल, कारण त्यांना अधिकार आहे त्या गोष्टींचा. तर आपलं रिलेशन मित्रांनो हे चांगलं ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अजून मला काही गोष्ट तुम्हाला बऱ्याच सांगायची आहेत की कोणताही पक्ष असो किंवा कोणताही कार्यकर्ता असो, यांनी असं ठरवलेलं नसतं की मी या पक्षाचं आयुष्यभर काम करणार आहे असं. आता तर असं चालू आहे सध्या, कोणी कोणत्या पक्षात असो, या पक्षात त्या पक्षात, मग तुम्ही कशाला भांडण करतात? वरचे नेते मंडळी इकडच्या तिकडे तिकडचे इकडे होऊन जातात, त्यांना वाटतं की इकडे निवडून येऊ शकत, ते इकडे येऊ शकतात, मग तुम्ही खालचे लोक कशाला भांडण करत असतात? काल दिवसभर व्हिडिओ तेच होते, याला मारलं किंवा या हाणामारी झाली, दोन गटात राडा झाला, का राडा करता तुम्ही? गरज नाही तुम्हाला या गोष्टींची, कारण जे होणार आहे ते होणार आहे. समोरचा निवडून येणार किंवा हा निवडून येणार, तुमच्या 100-200 मताने काही फारसा फरक पडत नाही गावागावात. आणि हे भांडण करणारे कोण असतात? गावातले दोन पक्षाचे, ते ग्रामपंचायतपासून त्यांचं वैर असतं, पुढं त्यांचं वैर ते वाढतच जातं.
या गोष्टींपासून लहानपणापासून आम्ही पण गेलेलो आहेत, आम्हाला या गोष्टी माहिती आहेत. आम्ही आता या गोष्टींकडे अजिबात लक्ष देत नाही. आम्हाला असं चुकीचं वाटतं की या गोष्टी आपण म्हणतो की आपण या गोष्टीत होतो पूर्वी, पण आपण या गोष्टींकडे किती वर्षापासून लक्ष देत नाही. तर आपलं यूट्यूब चॅनल मित्रांनो एकदम अतिशय सुंदर आपला हा चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण कधीही चांगलेच व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवतो. आपला उद्देश हा कधीच नसतो की लोकांना आपण काही वाईट दाखवायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, माझा धाडस एक आव्हान हा यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर आधी एकदम सुंदरसे व्हिडिओ येत असतात, खूप चांगले व्हिडिओ बनतो. माझा जो यूट्यूबला हा चॅनल आहे याच्यामध्ये पूर्ण फॅमिली बघू शकतो, एवढं सुंदर मी व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रात लोकांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.